माझं नाव गणेश विठ्ठलराव चन्ने. मी प्रभाग क्रमांक 11मध्ये ब गटामध्ये या ठिकाणी नगरसेवक म्हणून उभा आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून मी या गावामध्ये, आणि या गावातच नाही तर कोणी बाहेरगावचाही माणूस असेल, आमच्या ग्रामीणमधला जरी असेल तर सामाजिक सेवेचा वारसा मला वडिलोपार्जित मिळाला. माझे वडीलसुद्धा नगरसेवक होते आणि त्यांनीसुद्धा फार चांगलं काम केलं. सामाजिक बांधिलकी त्यांनीसुद्धा जोपासली आणि तोच वारसा पुढं नेण्याचं त्यांच्याकडून मला जो स्वभाव मिळाला, त्यांच्याकडून जे मार्गदर्शन मिळालं, तर त्यामुळे मी सुद्धा माझ्या शैक्षणिक काळापासून लोकांसोबत जुळलो आणि मला लोकांचे काम करण्यामध्ये, लोकांची सेवा करण्यामध्ये मनापासून आनंद होतो. मी याच्यापूर्वीसुद्धा काटोल नगर परिषदमध्ये 5 वर्ष नगरसेवक म्हणून देवाच्या आशीर्वादाने, लोकांच्या आशीर्वादाने चांगल्या प्रकारचं काम करू शकलो. हाच वारसा पुढे नेण्याचा माझा सदोदित प्रयत्न आहे. मला या जीवनामध्ये मी आलो, या जगामध्ये मी जन्म घेतला आणि जी काही म्हणजे या ठिकाणी आपण राहतो या जीवनामध्ये, ही माझी लोकांची सेवा करण्याची जबाबदारी घेऊन मी आलो असं मला वाटते. आणि त्या सेवेची संधी कुठेही गमावू नये आणि जिथं जिथं लोकांची सेवा करण्याचा मला संबंध निर्माण होतो त्या ठिकाणी मी लोकांच्या सेवेला समर्पित आहे. मी पुढे सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं काम या गावामध्ये करून चांगला नावलौकिक लोकांचा आशीर्वाद मला मिळेल अशा प्रकारचं काम माझ्या हातून होईल हे मी निश्चितपणे सांगतो.
सर, आपण पहिले बी निवडून आले.
कामं अनेक आहे गावामध्ये आणि कामं कधी संपत नसतात. फक्त आपली नजर पाहिजे की कोणतं काम प्रायोरिटीवर घ्यायचं. अनेक कामं आहे गावामध्ये. जसं आमच्या इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोरगरिबाच्या वस्त्या जिथं असतील तर त्यांना मूलभूत सुविधा देण्याचं सर्वात महत्त्वाचं काम आहे. कारण कष्टकरी जनता सकाळी उठले की त्यांना आपल्या कामाला जावं लागतात, संध्याकाळी येतात, बिचारे थकून जातात. तर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने अनेक समस्या असतात आणि समस्या सुरूच राहतात, समस्या कधी संपत नाही. परंतु पुढे अजून अजून काही आजच्या काळामध्ये आपण काय काय त्यांच्यासाठी करू शकतो. गावामध्ये अनेक प्रश्न असतात. गावामध्ये नुसतं रस्ता, नाली याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक समस्या आहे. गावामध्ये गावाचा विकास करण्यामध्ये जे गावाचे काही या गावाला ऐतिहासिक वारसा आहे. इथे चंडिका मंदिराचं एक मोठं देवस्थान, प्राचीन देवस्थान आहे. या ठिकाणी सरस्वती मंदिराचं देवस्थान आहे. या ठिकाणी चक्रधर स्वामीचं देवस्थान आहे. शेख फरीद बाबाची टेकडी या ठिकाणी आहे. तर या गावाच्या निमित्ताने इथे एक फार सुंदर हनुमान तलाव आहे. इथे या गावामध्ये स्वर्गवासी वीरेंद्रबाबू देशमुख भवन आहे, जे गोरगरिबाच्या सेवेसाठी कमी पैशामध्ये लोकांना उपलब्ध आहे, पण ते वास्तू आता फार म्हणजे त्याची स्थिती काही तेवढी चांगली राहिली नाही. तर ती जर वास्तू आपण एकदम चांगली अद्ययावत करू शकलो तर मध्यमवर्गीय लोकांना, गोरगरीब लोकांना चांगल्या पद्धतीचं एक मुलांच्या मुलीच्या लग्नासाठी एक चांगली आधुनिक वास्तू तिथं कशी तयार होईल याचा आमचा प्रयत्न राहील.
किती सीट राष्ट्रवादीची येऊ शकते काटोल नगर परिषदमध्ये?
यावेळेस तरी असं वाटते की आमची शेकापसोबत आघाडी आहे आणि राष्ट्रवादीच्या आणि शेकापच्या दोन्ही मिळून जास्तीत जास्त सीट या ठिकाणी येईल आणि काटोलमध्ये नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि शेकापचं या ठिकाणी सत्ता बसेल हे निश्चितपणे मला वाटते.
सकाळपासून आम्ही सर्वे केला आहे काटोल क्षेत्राच्या, आपल्या वार्डाच्या आम्ही सर्वे केला आहे, पब्लिक ओपिनियन घेतला आहे. कामे भरपूर झालेली आहे असं लोकांचं म्हणणं आहे. ते हे जे कामे आहे हे आपल्याप्रमाणे झालेली आहे की पहिलेपासून केलेली होती जे सत्तामध्ये पार्टी आहे त्यांनी?
एक कामं काही कामं त्यांनी पण केली, परंतु नंतर नगरपालिकेची निवडणूक प्रलंबित होत गेली. नगरसेवकाचा कालावधी संपल्यानंतर सुद्धा आमचे नेते आदरणीय अनिलदादा देशमुख साहेब हे या ठिकाणी आमदार होते आणि त्यांच्या कालावधीमध्ये सुद्धा या गावातील गेल्या 2 वर्षात अनेक कामं झाली, अनेक रस्त्याची कामं झाली, अनेक नाल्याची कामं झाली, चांगल्या प्रकारचे कॉम्प्लेक्ससुद्धा या ठिकाणी तयार होत आहे, जेणेकरून काही लोकांना रोजगार मिळेल, काही लोकांना आपलं दुकानं वगैरे लावता येईल. इथे काटोलमध्ये पोलीस स्टेशनची एक चांगली वास्तू तयार झाली. अनेक आमचे बांधव आहे जे पोलीस विभागात काम करतात, परंतु जीर्ण झालेल्या ज्या जुन्या वास्तू होत्या त्याच्या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचे फ्लॅट त्यांच्यासाठी या ठिकाणी क्वार्टर त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले. तहसील कार्यालयाची एक वास्तू नवीन तयार झाली आहे, इथे पंचायत समितीची वास्तू चांगली तयार झाली. म्हणजे ऑफिशियल विचार केला तर चांगल्या प्रकारच्या वास्तू या ठिकाणी अनिल देशमुख साहेबांच्या काळात इथे तयार झाल्या.
जनतेकडून काय अपेक्षा आहे सर? इलेक्शनमध्ये उभे आहे आपण.
जनतेकडून मला चांगला प्रतिसाद मिळेल हीच अपेक्षा आहे आणि त्यांच्या प्रतिसादाचं परतफेड म्हणून मी माझा जो कार्यकाळ असेल तो माझ्या जीवनाचा कार्यकाळ, माझ्या कामाचा कार्यकाळ माझ्याकडून त्यांना समर्पित असेल.
मेरा नाम अब्दुल सईद, पल्ली मार्केट काटोल, यहाँ पे मैं रहता हूँ।
यहाँ हमारे गणेश भाऊ अभी जो चुनाव परेड चल रहा है, वार्ड मेंबर के लिए खड़े राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी से शरद पवार. हमारे गणेश भाऊ ये तीसरा रेजिम है. उनकी कारगुजारी जो है बहुत अच्छी. पिछले वक्त झोपड़पट्टियों को पट्टे नहीं मिले. कई सालों से यहाँ 14-15 झोपड़पट्टी है जिसमें 52 साल होते हुए आ रहे, आज तक के जमीन पट्टे नहीं मिले. एक दफ़ा वीरेंद्र बाबू ने 10 रुपये स्क्वायर फुट के हिसाब से ठहराव लिया, लेकिन कुछ कारण से वो अटक गया. उसके बाद में अनिल बाबू देशमुख क्या है राष्ट्रवादी से, फिर उन्होंने भी ये किया और अभी अभी 2 साल से उन्होंने बहुत अच्छा काम किया. गणेश भाऊ, राहुल देशमुख, अनिल बाबू, इन्होंने झोपड़पट्टी को पट्टे दिला देने का काम किया. लेकिन हल्ली आज जो सत्ता पे है उन्होंने उसको ब्रेक लगा दिया. तो ऐसा यहाँ ये चल रहा है. हमारे गणेश भाऊ बहुत अच्छे कार्यकर्ता है और अच्छा उनका कार्य है. और सब हम लोग एक, मैं मुसलमान समाज का होने के वजह से और वो दूसरी जाति के होने वजह से ऐसा कुछ ये नहीं है. और यहाँ काटोल में कोई ऐसा भेदभाव नहीं है. यहाँ सभी समाज समभाव से मिलकर के रहता है एक जैसा. दूसरी बात, यहाँ हर क्षेत्र में अच्छे अच्छे लोग भी है, अच्छे अच्छे कार्य भी है और अच्छा उनका ये भी है. हम भी उनसे मिलजुल कर रहते हैं, वो हमसे मिलजुल कर रहते हैं. यहाँ दिवाली, होली, बकरा ईद, रमज़ान ईद सब मिल के मनाते हैं. ऐसा हमारा गाँव अभिमान है. यहाँ हम रहते काटोल तहसील में, प्रॉपर काटोल में. और दूसरी बात, मुझे गणेश भाऊ के साथ में रहने से बहुत खुशी हासिल होती है. अनिल बाबू के साथ में रहने से मुझे बहुत खुशी होती है. उनका कार्य देख करके मैं ये, इसके पहले मैं इसमें था, भारतीय कम्युनिस्ट पार्टी में, वहाँ पे भी मैं 10 साल गुजारा. वो पार्टी खत्म हो गई काटोल से, फिर हम अनिल बाबू की तरफ जाएंगे राष्ट्रीय.